रणसंग्राम satara लोकसभेचा.
कोणाला तिकीट मिळणार?
कोणाचा पत्ता कट होणार?
सातारचा खासदार कोण होणार?
कोणाला पराभवाचा सामना करावा लागणार?
satara लोकसभेसाठी उदयनराजेंचा अजूनही वेट अँड वॉच का? माढा मतदारसंघाचा उमेदवार निश्चित होतोय, मग सातारचा का नाही? लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू झालेली आहे. भाजपाने पहिल्या यादीमध्ये महाराष्ट्रातील एकही उमेदवार निश्चित केला नव्हता, परंतु कालच दुसरी यादी फायनल करत असताना माढा मतदारसंघ आणि सांगली मतदारसंघ satara लगत असणाऱ्या लोकसभेसाठी उमेदवार निश्चित केले आहेत. परंतु सातारचा loksabha मतदारसंघातील उमेदवार निश्चित न केल्याने भाजपाच्या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. गेल्या एक वर्षाच्या कालखंडामध्ये खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje प्रत्येक कार्यक्रमांमध्ये हिरिरीने भाग घेताना भाजपवाढीसाठी प्रयत्न करत आहेत. मग त्यांनाच वेट अँड वॉच का, असाही सवाल उपस्थित केला जात आहे. maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी satara लोकसभेची जागा सोडली असताना सुद्धा भाजप वरिष्ठ पदाधिकारी का udayanraje यांचे नाव निश्चित करत नाहीत. परंतु जर का भाजपाने udayanrajebhosale यांना डावलण्याचा प्रयत्न केला तर सर्व समीकरणे बदलण्याची चिन्हे दिसणार आहेत. खासदार udayanraje यांचे सर्वच कार्यकर्ते कामाला लागले आहेत. प्रत्येक कार्यकर्ता उदयनराजेंचे नाव भाजपमधून satara लोकसभेसाठी नाव निश्चित झालेले आहे असे सांगतात, परंतु भाजपा उदयनराजेंचेच नाव का फायनल करीत नाही? गेल्या काही दिवसांमध्ये maharashtra राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस विविध विकास कामांच्या भूमिपूजन आणि उद्घाटन प्रसंगी आले होते. त्यांनी देखील ग्रीन सिग्नल दिला नव्हता, पण यावर्षी खासदार udayanraje यांना चांगले दिवस असताना सुद्धा भाजपाने डावलले तर loksabha आणि विधानसभा निवडणुकीला भाजपाला फार मोठा धोका पत्करावा लागेल असेही जाणकारांमधून बोलले जात आहे. sharadpawar गटाकडून अजूनही satara लोकसभेसाठी नाव निश्चित केलेले नाही. खासदार श्रीनिवास पाटील, सत्यजित पाटणकर, सारंगबाबा पाटील यांची नावे चर्चेत आहेत, परंतु जर का भाजपाने udayanraje यांना डावलले तर udayanraje यांना sharadpawar satara लोकसभेसाठी उमेदवारीबाबत गळ घालतील असेही जाणकार म्हणून बोलले जात आहे. त्यावेळी निश्चितच sharadpawar udayanraje यांना पुन्हा खासदार म्हणून निवडून आणतील असेही वातावरण आज मितीला आहे. परंतु त्यावेळी भाजपाला थोडं जड जाईल. तसेच येणाऱ्या विधानसभेला देखील satara जिल्ह्याचे चित्र वेगळेच पाहायला मिळेल. त्याचे कारण आज मितीला udayanraje यांची क्रेज फार मोठी आहे असेही दिसून येत आहे. हे देखील भाजपने ओळखायला हवं.
श्रीमंत छत्रपती महाराजांचे थेट 13वे वंशज असल्यामुळे आज मितीला युवा वर्ग udayanraje bhosale यांच्या पाठीमागे फार मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. याचे भान भाजपाला असायला पाहिजे. जर अनावधाने udayanraje bhosale यांना भाजपाने डावलले तर काहीही घडू शकते आणि याचाच फायदा sharadpawar उठवणार नाहीत का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.